नमस्कार, मी ganesh shinde. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण जर पाहिलं असेल तर देवानंतर डॉक्टर यांच्यावर सगळ्यात जास्त विश्वास असतो. त्याचं कारण असं, जन्माला घालणारा हा देव असतो, परंतु आपल्याला जीवनदान देणारे हे डॉक्टर असतात, म्हणून आपण त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवतो. परंतु आपण जर पाहिलं असेल तर आपण बार्शी तालुक्यातून भातांब्रे या गावातून एक डॉक्टरांना पकडलं गेलं आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली. सर, आपल्याबरोबर कदम डॉक्टर आहेत. सर, काय सांगता येईल म्हणजे, आणि ते बोगस डॉक्टर आहेत असं देखील कुठंतरी म्हटलं जातं, काय सांगता येईल सर?
बोगस डॉक्टरांचा प्रश्न हा बार्शी तालुक्यापुरता मर्यादित नाही, तो सगळ्या भारतभरातला, महाराष्ट्रातला प्रश्न आहे. आणि आपण बार्शी तालुक्याचा तात्पुरता विचार करायचा ठरला थोडक्यात तर भातंब्र्याचा पकडलेला एक डॉक्टर, पण बार्शी तालुक्यामध्ये अनेक बोगस डॉक्टर्स आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की सर्वसामान्य जनतेने बोगस डॉक्टर ओळखायचा कसा? तर त्याच्यामध्ये आता ज्या सरकारी यंत्रणा आहेत, शासकीय आणि राज्य पातळीवरच्या, त्यांनी सर्व डॉक्टर्सना, म्हणजे त्याच्यामध्ये MBBS आले, आयुर्वेदिक आले, होमिओपॅथिक डॉक्टर्स आले, हे पात्र डिग्री असलेले डॉक्टर्स आहेत, त्यांना एक अशा प्रकारचं आयडेंटिटी कार्ड दिलेलं आहे. हे ते आयडेंटिटी कार्ड, हे माझं आयडेंटिटी कार्ड आहे. आणि हे I card ज्याच्याकडे असेल आणि त्याच्याबरोबरच अजून एक दुसरी त्यांनी कंपल्शन केलेलं आहे, सक्ती केलेली आहे की अशा प्रकारचा QR code दिसतोय का? QR code, अशा प्रकारचा QR code त्यांनी सर्व डॉक्टर्सना दिलेला आहे. आणि ह्या QR code सर्व दवाखान्यांवरती लावण्याची सक्ती केलेली आहे. तसं पत्र त्यांनी सर्व डॉक्टर्सना पाठवलेलं आहे. आता हा QR code तुमचा कॅमेरा ओपन केला अँड्रॉइड फोनचा, स्मार्टफोनचा, आणि त्या कॅमेऱ्यावरती ह्याचं इम्प्रेशन घेतलं, ह्याची प्रिंट घेतली, तर त्या ठिकाणी 2-3 तुम्हाला ऑप्शन येतात आणि त्या ऑप्शनवरती एक योग्य सगळ्यात वरचा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्या डॉक्टरचं नाव, पत्ता, रजिस्ट्रेशन नंबर, त्याची पात्रता, तो कुठल्या कॉलेजमध्ये शिकलेला आहे, हे सगळं त्याच्यावरती येतं. आता हे माझं कार्ड आहे, हे माझं कार्ड दिसतंय. माझं कार्ड तुम्ही कोणीही हे केलं, स्कॅन केलं, तर ह्या QR कोडवरून माझी पात्रता काय आहे, मी कुठल्या कॉलेजमध्ये शिकलो, माझी जन्मतारीख काय आहे, सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील. मग
आता मला हाच प्रश्न विचारायचा आहे की हे जे तुम्ही दाखवत आहात हे कोणत्या कोणत्या डॉक्टरांना दिलं जातं?
सर्व पॅथीचे डॉक्टर्स म्हणजे मान्यता प्राप्त पॅथी जे आहेत त्याच्यामध्ये ॲलोपॅथी आहे, म्हणजे मग MBBS doctor, MD doctor, MS doctor हे सगळे त्याच्यामध्ये येतात.
बर. हम्म. हम्म.
दुसरी आपल्याकडे मान्यता प्राप्त पॅथी आहे आयुष. आयुष म्हणजे ज्याच्यामध्ये आयुर्वेदिक डॉक्टर्स, युनानी डॉक्टर्स, सिद्ध म्हणून एक पद्धती आहे, ती हिमालयाकडे जास्त वापरली जाते, त्या पॅथीचे सगळे डॉक्टर्स.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिसरी होमिओपॅथीची डिग्री धारण करणारे अधिकृत डॉक्टर्स.
बरोबर. बर.
कुठल्याही माणसाने आपल्या नावापुढे XYZ लावायचं, काहीतरी चार इंग्रजी अक्षरं लावायची आणि मी डॉक्टर आहे अशी बतावणी करायची, हे चुकीचं आहे.
हम्म. आता जे आपण म्हणतो की जे बोगस डॉक्टर आहेत, जे आता सध्या बार्शीमध्ये जसं तुम्ही म्हणलं की हा बार्शीपुरता विषय नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रावरचा विषय आहे, हे बोगस डॉक्टर म्हणजे नेमके कोण असतात?
बोगस डॉक्टर म्हणजे परप्रांतामधून खोट्या डिग्र्या आणलेले लोक आहेत.
बर.
त्याच्याबरोबर कुणाला तरी सलाईन लावायला येतंय, इंजेक्शन लावायला येतंय आणि औषधांची काही माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
माहिती म्हणण्यापेक्षा त्यांना औषधाची नावं माहीत आहेत, औषधाचे रिझल्ट आणि त्याचे परिणाम आणि दुष्परिणाम अजिबात त्या लोकांना माहीत नसतात.
हम्म. हम्म. माहित नाही.
मग हे खेड्यापाडी जातात, इंजेक्शन द्यायला येणारा, गळ्यात स्टेथो अडकवणारा आणि सलाईन लावणारा, हे अशिक्षित लोक, भोळे भाबडे लोक त्याला डॉक्टर समजतात आणि त्याच्याकडून उपचार घेतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे अशा प्रकारचे उपचार जीव घेणे असू शकतात, त्याच्यामुळं अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे.
आता मला एक डॉक्टर असा एक प्रश्न विचारायचा आहे की आपले जे नामवंत डॉक्टर आहेत अशा देखील अशा डॉक्टरांना कुठंतरी रेफरन्ससाठी कुठंतरी असं आमिषाचं काहीतरी दाखवलं जातं किंवा त्यांच्याकडून काही पेशंट्स देखील पाठवा आमच्याकडे असं देखील कुठंतरी निदर्शनाला आलंय, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आता याच्यामध्ये असं आहे की मी एवढी वर्ष प्रॅक्टिस करतो, आता माझी जवळजवळ 70 वय माझं आहे आणि माझ्या प्रॅक्टिसची 40-45 पेक्षा जास्त वर्ष पूर्ण, 40 वर्ष तर नक्कीच पूर्ण झाली असतील. मी कुठल्याही लॅबकडून, कुठल्याही डॉक्टरकडून, कुठल्याही हॉस्पिटलकडून कधीही कट घेतलेला नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ती यंत्रणा कशी राबवली जाते ह्याच्याबद्दल माझं अज्ञान आहे, माफ करा, मला सांगता येत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
पण शक्यता अशी असू शकते की जर त्या लोकांनी हे पाठवले तर त्यांना काही बेनिफिट किंवा फायदे मिळत असू शकतील.
हम्म. हम्म. आता हे सर्व प्रश्नच आहेत ऍक्च्युली, पण ह्याच्यावरती सोल्युशन काय? म्हणजे या डॉक्टरांवरती कारवाई होणं गरजेचं आहे किंवा यांच्याकडून जो पेशंटला होणारा त्रास किंवा त्याचे दुष्परिणाम आपण म्हणल्यासारखे काही टॅबलेट्स देत असतील तर आपण याच्यावरती कसं नियंत्रण आणता येईल असं तुम्हाला वाटतं?
आता अधिकृत कुठलीही डिग्री किंवा प्रमाणपत्र नसताना वैद्यकीय व्यवसाय करणं हा 100% गुन्हा आहे आणि हा दखलपात्र गुन्हा आहे.
बरोबर.
त्या दखलपात्र गुन्ह्याची दखल सरकारी यंत्रणेने घ्यायला पाहिजे. आणि ही दखल घेत असताना ह्या गुन्ह्यामध्ये कोण हे करू शकतं? सगळ्यात पहिल्यांदा की सामान्य जनतेने तर आता आपल्या आपल्या आरोग्य संबंधात जागरूक व्हायलाच पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आपल्या डॉक्टरांची शंका घेऊ नका, पण एकदा त्यांचा कोड तर तपासून बघा, एकदाच बघा.
बर.
कधीही एकदा तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तर डॉक्टरांना नम्र विनंती करा की बाबा तुमचा कोड एकदा आम्हाला दाखवा, म्हणजे आमची खात्री पटते.
बर.
बरोबर?
बर.
जसं मी आता दाखवलं, माझ्याकडं मी अधिकृत डॉक्टर आहे, माझ्याकडं डिग्री आहे, मी माझा कोड दाखवतो.
बर. बरोबर.
त्यामुळं कुठल्याही डॉक्टरला हा कोड दाखवायला, QR code दाखवायला काहीही हरकत नाही. फक्त प्रत्येक पेशंट आला आणि मला तुमचा QR code बघायला लागला तर मग डॉक्टरला तेवढंच काम होऊन बसेल. तसं करू नका. एकदा कुठे तुम्ही एकच डॉक्टरकडे जाता, तुमचा डॉक्टर ठरलेला असतो, फॅमिली डॉक्टर असतो. एखाद्या वेळेला चुकून कधीतरी परगावी गेलात किंवा आपले डॉक्टर नाहीत त्यावेळेला दुसऱ्या डॉक्टरकडे जायला लागलं तर तो QR code तपासायला काही हरकत नाही.
हं, हं.
आणि डॉक्टरांनी त्याच्यामध्ये लाजायचं किंवा राग मानायचं काहीही कारण नाही, कारण ही सरकारी यंत्रणेने आपल्यासाठी केलेली योजना आहे.
पण मला त्याच्यामध्ये असं एक विचारायचं की हा बारकोड प्रत्येक पेशंटचा संशयास्पद होण्यापेक्षा किंवा प्रत्येकाच्या डोक्यामध्ये प्रश्न निर्माण होण्यापेक्षा असं काही शासनानं सूचित केलं का की हा दर्शनीय बाजूला तुम्ही लावा किंवा चिटकवा, म्हणजे जेणेकरून पेशंटना तुम्हाला त्यासाठी डिस्टर्ब न करण्यासारखं असं काय आहे?
त्यामुळे कसं आहे, हा बारकोड दर्शनी भागात लावावा, दवाखान्याच्या दर्शनी भागात लावावा असं हे पत्र आहे.
हं.
ह्या पत्र बारकोड बरोबरच हे पत्र पण आलेलं आहे, त्यामुळे आता तो लावला पाहिजे.
हां. बर, बर. हां.
पण प्रत्येक वेळेला डॉक्टरचा QR code तपासून त्याला त्रास देण्यापेक्षा किंवा त्याच्यावरती शंका घेण्यापेक्षा तुम्ही ज्या डॉक्टरकडे जाताय त्याचा एकदा तपासायला हरकत नाही.
बरोबर.
आणि ते काय डॉक्टरला त्रास द्यायचा नाही, तुमच्या तुमच्या ह्याच्यावरती मोबाईलवरती तुम्ही QR code तपासू शकता.
बरोबर.
आता हे लोकांच्या बाजूनी झालं, पण आता आपल्याकडं बरेच लोक असे आहेत की ज्यांच्याकडं अँड्रॉइड मोबाईल किंवा स्मार्टफोन नसतो, त्यांनी काय करायचं?
हं.
बरं, दुसरं असं आहे की QR कोडवरची मिळालेली सगळी माहिती अशिक्षित किंवा सर्वसामान्य शिक्षित किंवा अडाणी माणसाला समजेल का?
हं. हं, हं.
त्याला मोबाईल वापरायचं समजते, पण त्याच्यावरून मिळालेली माहिती पडताळणी करायची त्याला काही ज्ञान नाही.
हं. बर.
त्याच्यामुळं सामान्य लोकांपेक्षाही बोगस डॉक्टर पकडण्याची आणि त्यांना शिक्षा करण्याची, गुन्हा दाखल, शिक्षा करण्याची म्हणण्यापेक्षा गुन्हा दाखल करण्याची, कारण शिक्षा परत न्यायालय करणार आहे, शिक्षा करायचा अधिकार आपल्याला किंवा यंत्रणेला नाही.
बरोबर. हां. आपल्याला नसतो. हं.
तर सरकारी यंत्रणेने ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत असं मला वाटतं.
सरकारी यंत्रणा म्हणजे नेमकं ह्याच्यावरती कोण, ह्याचे चेकिंग कोण करू शकतं, कोणाला अधिकार आहे?
तर आता सरकारी यंत्रणेमधला वैद्यकीय व्यवसायाची निगडीत किंवा नियंत्रण करणारा भाग म्हणजे आपले DHO, जिल्हा वैद्यकीय अधिकारी. नंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सिव्हिल सर्जन. आणि सिव्हिल सर्जनच्या हाताखाली तालुका पातळीवर काम करणारे तालुका वैद्यकीय अधिकारी असतील, वैद्यकीय अधिकारी असतील, म्हणजे त्यांना ज्यांना ह्या प्रकारची अथॉरिटी दिलेली आहे असे लोक ह्या बाबतीत कारवाई करू शकतात.
ऑथॉरिटी दिली.
त्यांना कुणाचीही परवानगीची गरज लागत नाही. यांची कारवाई करत असताना पोलीसही तेवढ्याच समान जबाबदारीचे आहेत. पोलिसांना सुद्धा ही कारवाई करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी असा बोगस डॉक्टर दवाखाना उघडून बसलेला आहे अशा ठिकाणची स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका आणि इवन ग्रामपंचायत सुद्धा ह्याच्यामध्ये त्या बोगस डॉक्टरची चौकशी करू शकते आणि त्याच्यावरती संबंधित अधिकाऱ्यांना पाचारण करून गुन्हा दाखल करू शकते.
बर. ग्रामपंचायत. आपण पाहिलं असेल की मगाशीच मी म्हटलं की आपल्याला जन्माला घालतो देव, परंतु आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न किंवा वाचवणं हे डॉक्टरांच्या हाताखाली असतं. आपण देवदूत असं त्यांना देखील नाव म्हटलं जातं. तुमच्या नावाला कुठेतरी कलंक लावण्यासाठी असे जे बोगस डॉक्टर निर्माण झालेले आहेत अशा लोकांचा पायबंद झाला पाहिजे किंवा अशा लोकांना पायबंद बसला पाहिजे. म्हणून आज डॉक्टरांनी जी माहिती सांगितली की हा QR code दर्शनी बाजूला असतो, जे डॉक्टर खरेच डॉक्टर आहेत ते आपल्याला ओळखायला देखील येतात, आपण बरेच दिवस त्यांच्याकडे जातो. तर अशा डॉक्टरांना त्रास न देता जे तुम्हाला असं वाटतं की बोगस डॉक्टर आहेत, आणि generally sir doctor bogus doctor लक्षात येतो लोकांच्या, आणि तर अशा लोकांवर सरांनी सांगितलं असं की जनरली तिथल्या स्थानिक जनजागृती करणाऱ्या लोकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे कोण तिथले पदाधिकारी असतात त्यांनी देखील याच्यावरती आक्षेप घेऊन जसं सांगितलं की DHO म्हणजे तालुका वैद्यकीय अधिकारी जे असतात त्यांना तुम्ही संपर्क साधून त्या ठिकाणी त्यांना ते कळवू शकताय. आपल्या इथले तालुका वैद्यकीय अधिकारी बांगर मॅडम आहेत त्यांना देखील तुम्ही कळवू शकताय. आणि दुसरी गोष्ट सरांनी सांगितलं की ग्रामपंचायत असेल किंवा आपण बार्शीमध्ये राहत असेल तर नगरपालिका असेल किंवा शहराच्या ठिकाणी नगरपालिका, अशा लोकांनी ह्याच्यावरती पायबंद झाला पाहिजे. हा उटारेटा किंवा खटाटोप का करतोय आम्ही, कारण डॉक्टर हे डॉक्टर असतात, परंतु त्यांच्या नावाखाली जर अशी कोण भोगसगिरी करत असेल तर हे कुठंतरी न्यायालयीन चुकीचं आहे आणि त्यांना हा पायबंद बसलाच पाहिजे आणि त्यांनी अशा प्रकारचा कोणत्याही खोटी प्रॅक्टिस करू नये या संदर्भात आहे. या अगोदर देखील बरेच बोगस डॉक्टर होते, कारवाई देखील झालेली आहे, परंतु तोच प्रश्न परत परत पुढे येतो आहे. आणि परवाच्या दिवशीच म्हणजे पाठीमागच्या दिवशी काही दिवसापूर्वी भातांब्रे या गावामध्ये बोगस डॉक्टरची कारवाई झालेली आहे. आणखी बरेच डॉक्टर आहेत, तर विनंती आहे बांगर मॅडम यांना की डॉक्टर तुम्ही लवकरात लवकर अशा लोकांचा पर्दाफाश करावा आणि लोकांना अशा लोकांपासून मुक्त करावा आणि त्यांच्या आरोग्याची काळजी देखील आपण करणं गरजेचं आहे असं कुठेतरी वाटतं. म्हणून कदम डॉक्टरकडे आपण आलो होतो आणि पूर्ण याची सगळी माहिती, इत्यंभूत माहिती डॉक्टरांनी देखील चांगल्या पद्धतीने दिली आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांना समजले असेल. जेवढे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल तेवढ्या लोकांनी पोहोचवावा आणि आपण याच्यापासून जे बोगस डॉक्टर त्याच्यापासून सावध राहू. Cameraman Sami Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.